राज्यभरामध्ये पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. सकाळपासून मुंबई विदर्भात जोरदार पाऊस झालेला आहे. नागपूर, अमरावतीला देखील पावसानं झोडपलेलं आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अनेक ठिकाणी या पावसामुळे पाणी साचल्याचं पाहायला मिळत होतं. काही भागात दोन दिवस रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. नागपुरातील मानेवाडा, बेसा, घोगली या परिसरात लोकांच्या घरात पाणी शिरलं, ज्यामुळे त्यांची बिकट परिस्थिती झालेली आहे. पिपला भागातील खोलगट भागात राहणाऱ्या लोकांना तिथून काढून अन्यत्र सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. आपले तीन प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राज्यभरातल्या पावसाची काय परिस्थिती आहे, उद्याचं नेमकं काय प्रेडिक्शन देण्यात आलेलं आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमधनं मोहसिन शेख जोडले गेलेले आहेत. नागपुरातून संजय तिवारी आपल्यासोबत आहेत, तर नाशिकमधनं प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सगळ्यात पहिले आपण जाणार आहोत संजय तिवारी यांच्याकडे. संजयजी, काय नेमकी परिस्थिती आहे नागपुरामध्ये? कारण रेड अलर्ट जारी करण्यात आलेला होता, शाळांना सुट्टी देण्यात आलेली होती. आत्ता नेमकी काय परिस्थिती आहे?
श्रीरंगजी, आपल्याला माहिती आहे काल रात्रीपासून एकशे पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद आज दुपारी एक वाजेपर्यंत नागपूर शहरात करण्यात आली. तशीच काहीशी परिस्थिती पूर्ण पूर्व विदर्भात होती. नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या तीन जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट करण्यात आला होता. त्यामुळे या तिन्ही ठिकाणी सकाळीच जिल्हाधिकाऱ्यांनी शाळांना सुटी जाहीर केली होती. शाळा आणि महाविद्यालय बंद असली तरी जे बाकीचे लोक आपल्यासाठी घरासाठी घरातून कामासाठी बाहेर निघाले त्यांनासुद्धा कित्येक लोकांना कामाला जाता आलं नाही, कारण पाऊस सतत पाऊस पडत असल्यामुळे ठिकठिकाणी रस्ते पाण्याने भरून गेले होते आणि त्यामुळे त्यांना जाता आलं नाही. नागपूर विमानतळावर सतत तीन तास पाणी असल्यामुळे नागपूर विमानतळाचा जो अप्रोच रस्ता होता तो पाण्याने भरून गेला होता, त्यामुळे प्रवाशांना खूप त्रास गेला. त्याचप्रमाणे जसं आता आपण सांगितलं, नागपूरच्या मानेवाडा, बेसा, घोगली या भागात पाणी असल्यामुळे लोकांच्या घरी पाणी गेल्यामुळे त्यांना तिथे जनजीवन विस्कळीत झालं आणि लोकांना खूप अडचणींचा सामना करावा लागला. त्याचप्रमाणे पिंपळा आणि खेड या भागात अद्याप बचाव कार्य सुरू आहे, काही लोक अडकलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये काही शेतमजूर धानाच्या शेतातून अडकलेले असताना त्यांना बचाव करण्यात पथकाला यश आलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात एक तेरा वर्षीय मुलगा पूर पाहायला गेला, पण तो पुराच्या पाण्यात पडल्याने तो वाहून गेला आणि त्याची करुण अंत झाल्याची एक दुःखद घटना घडली आहे. असेच कितीतरी प्रकरणं समोर येत आहेत. कित्येक ठिकाणी अडलेल्या लोकांना पाण्यातून सुटका करण्यात बचाव पथकाला यश मिळालेलं आहे.
बरोबर आहे तुम्ही आपल्यासोबत राहा. आपण मध्य maharashtra आणि उत्तर maharashtra यांची नेमकी काय परिस्थिती आहे ते जाणून घेणार आहोत.
आणि जसं आपण
सागर कुलकर्णी देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मुंबई आणि आसपासच्या परिसरातली परिस्थिती काय आहे ते सांगणार आहेत. मात्र त्याआधी आपण जाणार आहोत प्रांजल कुलकर्णी यांच्याकडे. प्रांजल, नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये नेमकी काय परिस्थिती बघायला मिळते?
श्रीरंग, आपण बघत आहोत महाराष्ट्रातील चित्र. खरं तर मुंबई, विदर्भ असेल, कोकण असेल, इथे अनेक ठिकाणी खरं तर नदींना पूर हे आलेले आहेत. रस्त्यावर देखील पाणीच पाणी साचल्याचं आपल्याला दिसून येत आहेत. मात्र ही परिस्थिती असताना दुसरीकडे मात्र उत्तर maharashtra असेल किंवा नाशिक विभागामध्ये परिस्थिती जी आहे ती चांगली नाही आहे. आपण जर बघितलं तर गेल्या वर्षी देखील पावसाने समाधानकारक हजेरी लावली नव्हती, त्यामुळे अनेक ठिकाणी धरणांमध्ये देखील जवळपास साठ ते सत्तर टक्के एवढाच पाणी साठा जो आहे तो बघायला मिळत होता. त्यामुळे यंदा तरी पाऊस कुठेतरी चांगली हजेरी लावेल असं वाटत होतं. मात्र अजूनही ते आपण जर बघितलं तर आज जवळपास वीस तारीख जुलैची उलटून हे गेलेले आहेत, मात्र अजूनही अनेक ठिकाणी पाऊस हा बघायला मिळत नाहीये. जर आपण नाशिक विभागाचं बघितलं तर आत्तापर्यंत फक्त सत्तावीस पॉईंट शहाऐंशी टक्के एवढाच पाणी साठा जो आहे तो नाशिक विभागाचा आहे. त्यामध्ये नाशिकचाच जर आपण विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये तेवीस टक्के एवढा पाणी साठा आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत तो सतरा टक्के एवढा कमी आहे. यामुळे एकंदरीतच अनेक तालुक्यांमध्ये पाणी पाऊस जे आहेत त्यांनी हजेरी लावली होती. मात्र थोडे दिवस पाऊस पडला, चार ते पाच दिवस, मात्र त्यानंतर पावसाने दडी मारल्यामुळे तिथे देखील शेतकऱ्यांसमोर देखील संकट हे उभं राहिले आहेत. कारण पेरण्या या केल्या आहेत, पेरे पेरण्या या केलेल्या आहेत, मात्र पावसाने पाठ फिरवली आहेत. यासोबतच इतर ठिकाणी म्हणजे अहमदनगरमध्ये आपण जर बघितलं तर अहमदनगरच्या उत्तरेकडे चांगला पाऊस झालेला आहे, मात्र दक्षिणेकडे अजूनही पाहिजे तसा पाऊस हा झालेला नाही आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये चौवेचाळीस पॉईंट सव्वीस टक्के एवढा पाणी साठा आहे जिल्ह्यामध्ये. अनेक ठिकाणी अजूनही कोरड्या ठाक असल्याची परिस्थिती दिसून येते. तर जळगावमध्ये देखील गेल्या चोवीस तासामध्ये पावसाने विश्रांती घेतली आहे. जळगावमध्ये आपण जर बघितलं तर विदर्भामध्ये चांगला पाऊस हा झालेला आहे आणि त्यामुळे विदर्भाचं जे पाणी आहे ते हतनूर, वाघूर यासह इतर धरणांमध्ये येऊन पोहोचते. त्यामुळे विदर्भातील धरणामध्ये थोडाफार चांगला पाणी साठा जो आहे तो दिसून येतोय. यासोबतच धुळ्यामध्ये देखील आपण जर बघितलं तर धुळ्यामध्ये देखील मध्ये काही दिवस पाऊस हा झाला, मात्र पुन्हा एकदा पावसाने पाठी फिरले. त्यामुळे एकंदरीतच कुठेतरी आपण जर बघितलं तर नगर, जळगाव या ठिकाणी पाऊस हा कुठेतरी दिसून येतोय, मात्र अजूनही इतर जिल्ह्यामध्ये पाऊस हा पडलेला नाही. त्यामुळे कुठेतरी सारेच जण पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. वीस जुलै ही तारीख उलटून गेलेली आहेत. अजून जर पुढे काही दिवस चांगला पाऊस हा झाला नाही तर कदाचित पाणी कपातीचं सुद्धा संकट जे आहे ते ओढवू शकतं अशी देखील शक्यता ही वर्तवली जात होती. अजून देखील आपण जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यातील जवळपास एकशे ऐंशी टँकरद्वारे पाणी पुरवठा जो आहे तो जवळपास पाचशेच्या वर तालुक्या पाचशेच्या वर गाव आणि पाड्यांवरती केला जातोय. श्रीरंग.
मोहसिन शेख यांच्याकडे जाणार आहोत. आपण बघितलं मोहसिन की जसं प्रांजल कुलकर्णी सांगतायत की पाऊस जुलै महिना उजाडलाय, मुसळधार पाऊस अनेक ठिकाणी होतोय, मात्र काही भागांमध्ये टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. नेमकी संभाजीनगरमध्ये आणि मराठवाड्यात काय परिस्थिती आहे, तिथे देखील अशी परिस्थिती काही भागात उद्भवलेली दिसते का?
श्रीरंग, नक्कीच जी परिस्थिती नाशिक विभागात आहे तीच परिस्थिती मराठवाड्यात आहे. कारण सुरुवातीला जो पाऊस झाला त्यानंतर जी पावसाने दडी मारली तर अजूनही समाधानकारक असा पाऊस मराठवाड्यात झालेला नाही. आजचा विचार केला तर आज एकटा नांदेड जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट आहे, त्या पलीकडे आज मराठवाड्यातील कोणत्याही जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला नाहीये. मराठवाड्यातील धरणांचा विचार केला तर जायकवाडी जे मराठवाड्याची तहान भागवणारं धरण आहे त्यात फक्त चार टक्के पाणी साठा शिल्लक आहे आणि एकूण अकरा महत्त्वाचे धरणं आणि सगळे धरणांचा विचार केला तर पंधरा पॉईंट सव्वीस टक्के एवढंच पाणी साठा मराठवाड्यात शिल्लक आहे. यातील जे अकरा महत्त्वाचे धरणं आहेत त्यातील तीन धरणं शून्य पाणी साठा या धरणांमध्ये आहे. यात बीडचा माजलगावचा महत्त्वाचा धरण आहे, या माजलगावच्या धरणात देखील फक्त शून्य टक्के पाऊस पाणी साठा आहे. त्यामुळे एकंदरीत संभाजीनगर आणि मराठवाड्याचा विचार केला तर जवळपास या दीड महिना उलटत आलेला आहे. आता जुलै महिना सुरू झाला आहे, जुलै महिन्याची पंधरा तारीख गेली म्हणजे दीड महिना पाऊस सुरू होऊन झालेला आहे, मात्र अजूनही समाधानकारक पाऊस झालेला नाही आहे. विहिरी ज्या आहेत तर त्यातही अपेक्षित असं पाऊस नाही आहे, धरणं कोरडी पडलेली आहे. त्यामुळे पुढील दीड महिना हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दीड महिन्यात जर चांगला पाऊस झाला तरच मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न मिटू शकतो, अन्यथा मराठवाड्यावर पुन्हा एकदा दुष्काळाचं सावट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मरा जायकवाडी धरण चार टक्के पाणी साठा असल्याने संभाजीनगर आणि जालना आणि सोबतच एम I D सीला या जायकवाडी धरणातून पाणी साठा केला जा पुरवला जातो. आता चार टक्के फक्त द धरण पाणी साठा तोही जुलै महिन्यात आहे. त्यामुळे पुढील काळात जे आहे तर संभाजीनगर, जालना आणि एम I D C जो आहे त्या ठिकाणी पाणी कपातची शक्यता आहे. तसा निर्णय प्रशासनाला घ्यावा लागणार आहे, कारण पाणी साठा जो आहे तर तो फक्त चार टक्के उरलेला आहे. त्यामुळे मराठवाडा आणि संभाजीनगरमध्ये सध्या तरी पावसाची मोठ्या पावसाची अपेक्षा आहे आणि जर हा चांगला पाऊस झाला तरच मराठवाड्यावर दुष्काळाचं संकट टळू शकतो. श्रीराम.
आपण मुंबईमधली परिस्थिती जाणून घेणार आहोत सागर सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, तुळशी तलाव ओव्हरफ्लो झाल्याची बातमी आज सकाळीच आलेली होती. इतर तलावांचं काय आणि मुंबईमध्ये नेमकी पावसामुळे काय परिस्थिती आहे? वाहतूक सुरळीत सुरू आहे का?
अ, एकतर श्री अ, श्रीरंग आज विकेंड आहे, त्यामुळे मुंबईमध्ये जे शासकीय कार्यालय आहेत ते बंद आहेत. यामुळे थोडासा लोकलवरचा जो ता जो लोकलने येणारा प्रवासी आहे त्याचा वर्ग आज जो असतो तो कमी आहे त्या तुलनेने. लोकल सेवा आता तुर्तास तरी कोणतीही अडथळा नाही. या थोडेफार काही लोकल ज्या स्लो लोकल आहेत त्या चार ते पाच मिनिटांनी उशिरा धावत आहेत, मात्र कुठे खंडित झालंय असं काही नाही. या दुसरं गोष्ट म्हणजे सकाळपासून जी पावसाची संततधार होती त्यांनी थोडासा उघडीप देखील आता दिलेली दिसून येते. मुंबई शहर, उपनगर, पूर्व पश्चिम या दोन्हीही भागांमध्ये पावसाचा जोर सकाळच्या दुपारच्या तुलनेने आता कमी झाला आहे. त्यामुळे थोडासा मुंबईकरांना विकेंड जो आहे तो सायंकाळी बाहेर पडण्यासाठी एक सोयीस्कर असं झालेला आहे.
हायटाईड होती, त्या दरम्यान मुंबईत पाऊस होता, यामुळे मुंबईतल्या अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं ही अशा घटना घडल्या. ग्रँट रोड परिसरामध्ये एक जुनी इमारत ज्याला नोटीस देण्यात आली होती की ती पूर्ण मोकळी करावी, तिथे कोणी रहिवासी नसावेत, पण तरी देखील काही लोक तिथे राहत होते, त्यामुळे एक अपघात अशा स्वरूपात घडली घटना, पण त्याच्यामध्ये थेट एकाचा मृत्यू झाल्याची माहिती उपलब्ध होती. काही जखमी आहेत, त्यांना रुग्णालयात सुद्धा दाखल केलं आहे. दुसरीकडे मुंबईकरांसाठी एक छोटीशी दिलासा देणारी गोष्ट अशी आहे की जे डॅम्स आहेत मुंबईचे पा-, पाणी सप्लाय करतात मुंबईकरांना, त्याच्यामध्ये बॅकवॉटरला पाऊस चांगला आहे. किमान जी नोंद आत्तापर्यंत सायंकाळपर्यंत जी झाली आहे त्याच्यानुसार जवळपास काही ठिकाणी सत्तर मिलीमीटर, काही ठिकाणी एकशे चाळीस, म्हणजे सत्तरपासून ते चाळीस मिलीमीटर अशा दरम्यान वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये तो भाग पाऊस पडलेला आहे त्या भागांमध्ये, जो मुंबईकरांसाठी एक दिलासा मानावा लागेल. जून महिन्यामध्ये जे अपेक्षित होतं मुंबईत तो पाऊस झाला नाही या, पण जुलैमध्ये आत्ता या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीने पाऊस पडतो आणि कुलाबा वेधशाळेने सांगितलं की उद्या देखील मुंबई आणि आसपास परिसरामध्ये पाऊस असणार आहे, त्यामुळे एक मुंबईकरांसाठी एक दिलासा असेल. एकतर सुट्टी असणार आहे, त्याच्यामध्ये मुंबईमध्ये पाऊस पडतोय, लोकांना फक्त एकच अपेक्षा आहे की फार कुठे पाणी साचलं जाऊ नये आणि लोकांचे जास्त त्रास सहन करण्याला वेळ येऊ नये. दुसरीकडे पालघर, ठाणे आणि रायगड पट्ट्यामध्ये सुद्धा पाऊस आज चांगला झालेला आहे. तिथे देखील कुलाबा वेधशाळेच्या वतीने उद्या चोवीस तासामध्ये पुढील कालावधीमध्ये पाऊस चांगला असेल असं सांगण्यात आलेलं आहे. कोकण भागांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. कोकणपट्टी मुंबई परिसर पूर्ण आहे, त्यामुळे समुद्रकिनारा जो भाग आहे सगळ्या भागांमध्ये पावसाने चांगलाच प्रतिसाद दिलेला आहे. सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. याच्यामुळे एक प्रश्न उपस्थित होतोय की जो गेल्या महिन्यामध्ये पाऊस जो नव्हता त्या तुलनेने आता पाऊस होणं हे गरजेचं होतं आणि अशा वेळेस मुंबई आणि आसपास परिसरामध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे पाण्याचा जो प्रश्न आहे मुंबईकरांसाठी पाणी कपातीचा तो तुर्तास कदाचित याबाबत महापालिका लवकर निर्णय घेईल. मागील वर्षी जितका डॅम परिसरामध्ये पाऊस पडला होता तितकाच आज पावसाची नोंद आहे. तुलसी धरण आज ओव्हरफ्लो झालेलं आहे, एक मुंबईकरांसाठी एक चांगली गोष्ट आहे. श्रीराम.
धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. तसंच संजय तिवारी, प्रांजल कुलकर्णी आणि मोहसिन शेख यांचे देखील धन्यवाद. आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती, मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये चांगला पाऊस होतोय आणि यंदाचा वीकेंड चांगला जाईल अशी परिस्थिती आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र आणि संभाजीनगर किंवा आसपासचा परिसर म्हणजेच मराठवाडा या ठिकाणी अजूनही चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे.